आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त सुहास पाटील खराणे यांच्या वतीनं वसरणी येथील शाळेत विद्यार्थ्यांना परीक्षा पॅडचं वाटप. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा वसरणी या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना परीक्षेचं पॅडचं वाटप आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून वितरण करण्यात आलं. दोन ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला स्वतः आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर, शिवसेना जिल्हा प्रमुख विनय पाटील गिरडे, शहर प्रमुख तुलजेश यादव, तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे, अशोक पाटील मोरे, आयोजक सुहास पाटील खराणे सोबतच इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये स्वतः आमदार महोदयांनी आपला केक कापून इतर विद्यार्थ्यांना हा केक भरवला. यावेळी शाळेतील सहशिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रीय मुख्याध्यापक, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. टाळ्यांच्या कडकडामध्ये यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी यावेळी आमदार महोदयांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यासोबतच शाळेतील असलेल्या ज्या काही सुविधांचा अभाव आहे त्या ठिकाणी आपण पिण्याचे पाणी व या ठिकाणी चिखल होत असल्यास पेवर ब्लॉक बसवून देऊ असा विश्वास त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. प्रास्ताविक सुहास पाटील खराणे यांनी केलं, तर यावेळी विनय गिरडे पाटील जिल्हा प्रमुख शिवसेना व स्वतः आमदार आनंदराव पाटील तिडके यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आपलं मनोगत एकवृत्त चॅनलवर बोलताना सांगितलं.
नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जनतेने या ठिकाणी साजरा केला. त्याचं आयोजन शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आणि अतिशय उत्साहामध्ये ते कार्यक्रम त्या ठिकाणी काल पार पडला. आणि आज या ठिकाणी वसरणी जिल्हा परिषद शाळेमध्ये अतिशय आनंदामध्ये अक्षरशः मला जुन्या म्हणजे मी जिल्हा परिषद शाळा शिकताना बोंढार हवेली जिल्हा परिषद शाळेमध्ये मी पहिलीपासून सातवीपर्यंत शिकलो, तसा अनुभव या ठिकाणी मला आला आणि अतिशय आनंदाचा क्षण माझ्यासाठी या ठिकाणी अस्मरणीय क्षण या ठिकाणी मला या ठिकाणी होता. खरंच मनापासून तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. अतिशय सुंदर असं नियोजन आपण या ठिकाणी केलं. स्वागत गीत आपण अतिशय चांगलं सादरीकरण मुलींनी या ठिकाणी केलेलं आहे. अंध विद्यार्थ्यांनी अतिशय चांगलं गाणं या ठिकाणी गायलेलं आहे. त्याकरिता मी सगळ्यांच्या मनापासून खूप खूप ऋण व्यक्त करतो.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आमचे पत्रकार बांधव त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचंही मनापासून धन्यवाद देतो, कारण या छोट्या कार्यक्रमाला का होईना आपण उपस्थिती दर्शवलेली आहे. कारण तर तुम्ही एक चौथा स्तंभ म्हणून काम कार्यक्रम करत असता सगळ्यांचा, अशाही कार्यक्रमाची दखल आपण घेतली पाहिजे. त्याबद्दल त्यासाठी तुमचंही मनापासून कौतुक करतो. वसरणीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र करतो. आज या ठिकाणी सुहास पाटील खराणे यांच्या वतीने शालेय साहित्याचं वाटप आपल्या शाळेमध्ये ठेवलेलं आहे. आमचे मारुतराव या ठिकाणी सूत्रसंचालन करत आहेत, त्यांचं नाव विसरलं, ते का रागावत नाहीत, ते माझे दाजी आहेत. आज खरंच अतिशय आनंदाचा क्षण या ठिकाणी माझ्यासाठी आहे. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व जनता माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला इतकं डोक्यावरती घेईल असं आयुष्यात कधी मला वाटलेलं नव्हतं. कारण तर सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातली जनता अतिशय वेगळं प्रेम या ठिकाणी माझ्यावरती दाखवत आहे आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक काम करण्याची संधी, तुमची सेवा करण्याची संधी या ठिकाणी या जनतेने या ठिकाणी दिलेली आहे. आणि मी एक कार्यकर्ता, मी आमदार म्हणून कुठेही काम करणार नाही, मी एक सेवक म्हणून तुमचा या ठिकाणी काम करणार आहे. आज मला भेटताना सर्वसामान्य माणसं या ठिकाणी भेटतात, सर्वसामान्य माणसांच्या अडीअडचणी डायरेक्ट येऊन मला सांगतात आणि मी सर्वसामान्य एक खेड्यातला माणूस असल्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नाची जाण या ठिकाणी मला आहे. त्यासाठी काही चिंता करू नका. काही गोष्टी आतापर्यंत झाल्या नसतील, कोणाची शिफारस मिळाली नसेल, परंतु सुदैवानं तुम्हाला कोणाच्याही शिफारशीची गरज आता या ठिकाणी लागणार नाही, तुमचं काम निश्चितपणे होणार आहे. अतिशय सुंदर शाळा आहे. आपण आता जे काही मुलांना स्कॉलरशिप कुठं शिष्यवृत्ती मिळालेली, राज्यस्तरीय शिष्य शिष्यवृत्ती मिळालेली आहे. खरं तुमचं मनावं तेवढं कौतुक आहे, कारण एखादी व्ही व्ही I P शाळा असल्यासारखी आपली शाळा आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट ही आहे की आजपर्यंत या शाळेला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, वॉटर फिल्टरच्या पाण्याची व्यवस्था झालेली नाही. खरंच आपल्या सर्वांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण जर पुढचं भविष्य या मुलांमध्ये, या मुलींमध्ये आहे, जर त्यांच्या आरोग्यासाठी आपण जर चांगलं करू शकलो नसू तर आपण काहीच केलं नाही असं सिद्ध होणार आहे. म्हणून तुम्हाला मी आज सांगतो, मुलांची काळजी घेणं आपलं काम. आज तुम्हा सर्वांच्या साक्षीने मी या ठिकाणी सांगतो, थोड्या दिवसामध्ये तुम्हाला पाण्याची व्यवस्था, वॉटर फिल्टरची व्यवस्था करून मुलांना शुद्ध पाणी देण्याचं काम करणार आहे.
कारण पिण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, शुद्ध पाण्याची व्यवस्था जर नसेल तर बाकी काय करणार आहोत? म्हणून निश्चित थोड्या दिवसामध्ये माझ्याकडून आपल्या शाळेला वॉटर फिल्टरची व्यवस्था करून एक शुद्ध पाणी आपल्या शाळेसाठी, आपल्या मुलांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं काम माझ्या वतीने मी करणार आहे, असा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आपण सांगितल्या या ठिकाणी बसायला व्यवस्था नाहीये, पाऊस पडल्याच्या नंतर चिखल या ठिकाणी होत, म्हणून या ठिकाणी पेवर करायचं आहे. सुहास पाटलांनी सांगितलं, सुहास पाटील आपण पेवर सुद्धा आपण पुढच्या काळामध्ये करून दिल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. शाळा म्हणजे भविष्य आहे. आपण मुलांमध्ये पुढच्या काळाचं भविष्य बघतोय आणि जर आपण त्यांच्यासाठी काही करत नसू तर बाकी काही केलेलं न केलेलं बरं, परंतु लेकरांसाठी, या मुलांसाठी केलं पाहिजे. म्हणून या शाळेसाठी जे जे काही लागणार आहे ते ते दिल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. कारण मी एक खेड्यातला लेकरू आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी गोरगरिबांचे विद्यार्थी असतात. आज शहरामध्ये बघत असताना मोठमोठ्या शाळा या ठिकाणी उभा राहील, लाखो रुपये फीस त्या ठिकाणी भरावी लागते. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा वसरणीची शाळा एक वेगळं नाव देणारी शाळा आपण उपलब्ध करून दिलेली आहे. खरंच तुमच्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो. आपण मोठमोठ्या शाळांमध्ये जातो, फक्त देखावा असतो आणि जिल्हा परिषदेमध्ये शिकणारा विद्यार्थी शिखरावरती जातो, हे लक्षात ठेवा. प्रत्येक जण माझ्यापासून जे काही मोठे झाले ते जिल्हा परिषदेमध्ये शिकूनच झाले, हे तुम्हाला सांगतो आतापर्यंत इतिहास आहे. आज लाखो रुपये फीस आपल्याला भरावी लागते आणि जरा पालकांनी सुद्धा मानसिकतेतून बाहेर आलं पाहिजे. आपण माझा मुलगा इंग्रजी शाळेमध्ये जावं, त्यांचा चला म्हणून माझा जावं, असा आटास आपण करायला लागलो आणि जिल्हा परिषदेच्या जे काही मुलं आहेत ते आपण इंग्रजी स्कूलमध्ये टाकायला लागलो. इंग्रजी स्कूलमध्ये काय ना आपली संस्कृती आहे ना संस्कार आहेत.
त्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळेचं महत्व या ठिकाणी कमी होता कामा नये. जिल्हा परिषदेच्या शाळेचं नाव मोठं झालं पाहिजे, जिल्हा परिषदेच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं नाव मोठं झालं पाहिजे. म्हणून पालकांना ठरवलं पाहिजे, जिल्हा परिषदेच्या शाळेला सहकार्य सर्वांनी केलं पाहिजे, कारण जे काही या शाळेत मिळते ते त्या शाळेत मिळत नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आज खरंच किती मनाला आनंद झाला. आज माझ्या या विद्यार्थ्यांनी माझा वाढदिवस साजरा केला. अतिशय वेगळं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं होतं. खरंच मी खूप भाग्यवान आहे की आज मला या विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा करण्याची संधी या ठिकाणी सुहास पाटील खराणे यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. खरंच आनंदाची गोष्ट आहे. आज या मुलांमध्ये एक भविष्य आहे. कोणीतरी या शाळेतला मुलगा कलेक्टर होणार आहे, कोणीतरी या शाळेतला मुलगा महापौर होणार आहे, कोणीतरी या शाळेतला मुलगा कमिशनर होणार आहे. यासाठी या शाळेचं भविष्य आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा आपण जपल्या पाहिजे, जोपासल्या पाहिजे, ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.